नमस्कार, मी शब्दयोद्धा कुमल. मंडळी, शरद पवारांनी राजकीय संस्कार जपले, पण ते संस्कार त्यांना पुढच्या पिढीला देता आले नाहीत का? असं आम्ही नाही तर सध्याच्या राजकीय घडामोडी सांगतायत. ज्यांना पवारांनी घडवलं, वाढवलं, मोठं केलं, त्याच लोकांच्या राजकारणामुळे हा प्रश्न निर्माण झालाय. महाराष्ट्राच्या राजकारणाला यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा वारसा आहे. तोच वारसा शरद पवारांनी पुढे नेलाय, हे निर्विवाद सत्य आहे. राजकीय टीका टिप्पणी करताना ते वेळोवेळी दिसून सुद्धा आलंय. त्यामुळे यशवंतराव चव्हाणांनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांनाच मानाचं स्थान दिलं जातं, हेही तितकंच सत्य आहे. पवारांनी यशवंतराव चव्हाणांकडून वैचारिक आणि राजकीय वारसा घेतला, पण दुर्दैवाने तो वारसा त्यांना पुढच्या पिढीला देता आला नाही का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. नेमके ते प्रश्न विचारण्यामागचं कारण काय, याचाच डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक मिनिट, मी माहिती घेईल. ही पद्धत नाही बोलायची.
लय शाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय.
आणि तुलाच कळतंय आणि आम्ही बिनडोक आहे.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला.
यशवंत विचारांचा वारसा पवारांना पुढच्या पिढीला देता आला नाही का, असे प्रश्न विचारण्यामागचं सगळ्यात पहिलं कारण Ajit Pawar आहेत. Ajit Pawar ही महाराष्ट्राला शरद पवारांची देण आहे. शरद पवारांचाच बोट धरून Ajit Pawar राजकारणात आले. सुरुवातीच्या काळात आपले काका म्हणजे Sharad Pawar यांच्यासाठी अजित पवारांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा दिलाय. पण त्याच अजित पवारांचं साधं नाव जरी घेतलं तरी डोळ्यासमोर अनेक वाद उभे राहतात. अजितदादांचं नाव आलं की वाद, संताप, फटकळपणा हे लगेच आठवतं. राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी धरणाबाबत वादग्रस्त वक्तव्य केलेलं. इतकंच नाही तर अजितदादा अनेकदा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर, पत्रकारांवर, कार्यकर्त्यांवर संतापल्याचं उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. ज्या पवारांनी अजित पवारांना राजकीय बाळकडू दिलं, त्याच शरद पवारांनी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं. राजकीय डावपेचांमध्ये अजितदादांना अनेकदा शरद पवारांवर टीकाही करावी लागली. इतकंच काय तर अजितदादा एका महिला IPS अधिकाऱ्याला आपल्या कार्यकर्त्यांसाठी थेट कारवाई करायची धमकी देतात, तर कधी एखाद्या सरकारी बैठकीत अधिकाऱ्यांशी गैरवर्तन करतात. शरद पवारांचा राजकीय वारसा घेतलेल्या अजित पवारांनी आज स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांना राजकारणातले दादा म्हणून ओळखलं जातं. विशेष म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांची ही ओळख अत्यंत जवळची वाटते. अजितदादांच्या कामांचा धडाका, त्यांचा वक्तशीरपणा याबाबत राज्यात त्यांच्या तोडीला दुसरा नेता नाही हे जरी खरं असलं तरी राजकारणामध्ये वावरत असताना संवादातील सभ्यता ही तितकीच महत्वाची असते, ज्यात Ajit Pawar कमी पडतात का, असे प्रश्न आता वारंवार विचारले जातात.
शरद पवारांना राजकीय संस्कार पुढच्या पिढीला देता आले नाही असा प्रश्न पडण्यामागचं पुढचं कारण खुद्द त्यांचे नातू Rohit Pawar आहेत. शरद पवारांनी अजित पवारांपाठोपाठ Supriya Sule यांना राजकारणात उतरवलं. त्यानंतर अनेक नेत्यांना शरद पवारांनी मोठं केलं आणि एका मोठ्या गॅप नंतर Rohit पवारांच्या रूपानं पवार कुटुंबातील एक व्यक्ती पुन्हा राजकारणात आली. सुरुवातीच्या काळात Rohit Pawar हे शांत, संयमी नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. राजकारणात ते ज्युनियर होते म्हणून त्यांच्याबाबत कोणतंही मत बनवणं हे कठीण ठरत होतं. पण जसजसे दिवस जात आहेत तसतसे Rohit Pawar आक्रमक बनतायत. Rohit पवारांचं पोलीस आणि अधिकाऱ्यांशी वरच्या पट्टीत बोलणं उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं.
राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत Rohit पवारांचं महत्व वाढलं. यामुळे Rohit पवारांना राज्याच्या राजकारणामध्ये महत्व मिळालं. Rohit पवारांनी ती भूमिका चोखपणे पार सुद्धा पाडली. त्यांनी विरोधात राहून अनेकदा अभ्यासू टीका केली, विरोधकांना धारेवर धरलं. पण त्याच Rohit पवारांचे दोन व्हिडिओ असे व्हायरल झाले की ज्यात ते कधी पोलीस अधिकाऱ्यावर ओरडतात तर कधी एखाद्या अधिकाऱ्याला भर सभेत खालच्या शब्दात बोलताना दिसून येतात. Rohit पवारांच्या याच वागणुकीमुळे शरद पवारांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या वारशावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. यादीतलं तिसरं नाव आहे Jitendra Awhad यांचं. Jitendra Awhad शरद पवारांना स्वतःचे राजकीय फादर म्हणतात, पण त्या Jitendra आव्हाडांनी शरद पवारांकडून काय राजकीय वारसा घेतला हा चिंतनाचा विषय आहे. शरद पवारांनी आपल्या उभ्या हयातीमध्ये विधान भवनाच्या आवारात एखाद्या आमदाराला डिवचलं नसेल, मंगळसूत्र चोर म्हणून त्याला हिनवलं सुद्धा नसेल. अर्थातच Gopichand padalkar धुतल्या तांदळाचे आहेत असं अजिबात नाही, पण Jitendra Awhad ज्यांचा वारसा सांगून राजकारणात येतात त्यांच्याकडून ही भाषा न शोभणारी आहे. Jitendra आव्हाडांनी पडळकरांना मंगळसूत्र चोर म्हणून डिवचलं आणि त्यानंतर विधान भवनात काय घडलं हे अख्ख्या राज्याने पाहिलं. गल्लीतले गुंड थेट भिडतात तसे गुंड विधान भवनाच्या आवारामध्ये एकमेकांना भिडले, थेट हाणामारी आणि मारामारी झाली. हे चित्र महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणारं होतं. महाविकास आघाडी सरकारमध्ये Jitendra Awhad गृहनिर्माण मंत्री होते. त्यावेळी त्यांच्या बंगल्यावर एका तरुणाला मारहाण झाल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार आव्हाडांच्या डोळ्यादेखत घडला असा आरोप त्या तरुणाने केला. त्याही वेळी आव्हाड चांगले चर्चेत आले होते. फुले, शाहू, आंबेडकर यांचा वारसा सांगणारे आव्हाड थेट हाणामारीवर कसे आले असेही प्रश्न विचारले गेले. आजवर शरद पवारांवर असा आरोप लागलेला दिसत नाही. पवारांनी सत्ता स्थापनेसाठी अनेक डाव टाकले असतील, पण त्यांनी राजकीय वैरातून कुणावर हल्ला चढवल्याचा आरोप त्यांच्यावर आजवर झालेला दिसून येत नाही. प्र. के. अत्रेंनी एकेवेळी यशवंतराव यांना निपुत्रिक म्हटलं होतं.
ही टीका अत्यंत वाईट तर होतीच, पण 1960 साली महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण झाल्यावर ही टीका त्यांच्यावर झाली होती. तरीही यशवंतरावांनी अत्रेंबद्दल एक चकार शब्द काढला नाही. या उलट त्यांनी एक फोन केला आणि अत्रेंना खुलासा करून ते म्हणाले की माझी पत्नी वेणू 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात असताना तिच्यावर इंग्रजांनी लाठी हल्ला केला आणि त्यामुळे तिचा गर्भपात झाला आणि तिचं गर्भाशय कायमचं निकामी झालं. यशवंतराव हे सांगताना ना अत्र्यांवर रागवले ना त्यांच्याबद्दल एकही अपशब्द काढला. हे ऐकून अत्रेंना प्रचंड दुःख झालं. अत्रे थेट यशवंतरावांच्या घरी आले. अत्रेंनी अत्यंत भावनिक होत यशवंतराव आणि वेणूताईंची माफी मागितली आणि पश्चाताप केला. त्यावेळी वेणूताई अत्रेंना म्हणाल्या की या निमित्ताने का होईना भाऊ घरी तरी आला. हे उद्गार ऐकताच अत्रेंना अश्रू अनावर झाले आणि यशवंतरावांनी हसतमुखाने अत्रेंना माफ केलं. मी यशवंतराव चव्हाण या पुस्तकातला हा किस्सा महाराष्ट्रातील खरी राजकीय संस्कृती सांगणार आहे. शरद पवारांना हाच वारसा यशवंतराव चव्हाणांकडून मिळालाय, तो त्यांनी तितक्याच ताकदीने जपला सुद्धा आहे. पवारांचा हा राजकीय वारसा पुढच्या पिढीने जपलाच नाही असं अजिबात नाहीये. Ajit Pawar, Rohit Pawar, Jitendra Awhad यांच्यासारख्या नेत्यांमुळे शरद पवारांवर हे आरोप लागतात, तर दुसरीकडे Jayant Patil, Supriya Sule यांच्यासारख्या नेत्यांनी मात्र पवारांचा विचार, पवारांनी जी सभ्यता जपली तीच सभ्यता आणि तोच शिष्टाचार जपण्याचं काम या नेत्यांनी केलेलं आहे. Gopichand padalkar आंनी जयंत पाटलांवर पातळी सोडून टीका केली. त्यांच्या स्वर्गीय वडिलांबद्दल नको नको ती टीका केली, तरीही जयंत पाटलांनी पडळकरांवर एक शब्द काढला नाही. शरद पवारांच्या विचारांचा आणि राजकारणाचा वारसा जर का खरंच कोणी पुढे नेत असेल तर ते Jayant Patil नेतायत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असो, पवारांच्या परिवारातील दोन महत्वाच्या नेत्यांनी पवारांचा विचारांचा वारसा पुढे नेणं अपेक्षित आहे, पण सध्या तसं होत नाहीये असं बोललं जातंय. दादा आपल्या दादा शैलीत राजकारण करतात आणि रोहित पवारांचं रक्त पोलिसांवर आणि अधिकाऱ्यांवर गरम होताना दिसून येतं. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.